बायकोला सांगितलेलं असतंय, आलो तर तुझा नाहीतर समाजाचा, मग आम्हाला काय देणं घेणं नसतंय. म्हणून आणि अण्णांना आता सांगितलं की मराठा आरक्षणात आम्ही भक्कमपणे काम केलं. मराठा आरक्षणात आम्ही समाज म्हणून ह्या गावातल्या सगळ्या मराठा तरुणांनी मिळून आम्ही भक्कमपणे काम केलं. ही काय कोणी एकट्या दुकट्याचं काम नसतंय. एखादी लढाई ज्या वेळेला आज मनोज मनोज दादा जरांगे पाटील, मी तुम्हाला मनोज दादा जरांगे पाटलाला भेटण्याची कसलीही मागणी करणार नाही मॅडम. तुम्ही पूर्णपणे मतदारसंघावर लक्ष द्या. आपण जे आपल्याला मतदान झालं आणि ज्यांनी केलं नाही त्यांच्या सुद्धा आपण खासदार आहेत आणि येणाऱ्या काळात आपण याच्यापेक्षाही चांगल्या मतदान निवडून या, या आमच्या सद्गुरू सीताराम महाराज चरणी अपेक्षा आहेत. पण कामं झाली पाहिजेत. सत्तर वर्षात जो हा मतदारसंघ सोलापूर लोकसभा मतदारसंघ, संदीपान थोरात म्हणून कोण तर खासदार होते किरण दादा, ते काय बक्षीस लावलं होतं लोकांनी त्यांचं मतदारसंघात, ती संदीपान थोरात दाखवा आणि बक्षीस मिळवा म्हणून. असं आपल्याकडे होऊ नये. गेल्या दहा वर्षात आमचा फार अपेक्षा भंग झालेला आहे. आम्ही आम्हीच ते खासदार निवडून दिले होते. आम्ही त्या प्रक्रियेत भगीरथ दादा सगळ्यात अग्रस्थानी होतो. महाराज असतील, तो पेताड्या, तो शरद बनसोडे असेल, ह्या लोकांनी ह्या मतदारसंघातल्या तरुणांचा एवढा अपेक्षा भंग केलेला आहे. आज तरुण त्यांच्या म्हणजे आम्ही बक्षीस घोषित करायचे सुद्धा लायकीचे खासदार गेल्या दहा वर्षात ह्या मतदारसंघाला मिळालेले नाहीत मॅडम. म्हणून आपण नवनिर्वाचित खासदार म्हणून देशाच्या अग्रगण्य संस्थेत एक भक्कमपणे सोलापूर जिल्ह्याची बाजू मांडाल आणि सन्माननीय श्री सुशील कुमारजी शिंदे साहेब यांनी ज्याप्रमाणे सुधाकर पंत परिचारक असतील, औदुंबरांना असतील, भारतनाना भालके असतील, यांच्या विचाराने या मतदारसंघात काम केलं, अशा कामाची अपेक्षा आज या मतदारसंघातल्या तरुणांकडून आपल्याला आहे. मॅडम, असेच दौरे स्वर्गीय भारतनाना भालके यांनी काढले, सन्माननीय श्री समाधान दादा यांनी काढले. अधिकारी आता येतात दादा, ऐकतात, होय म्हणतात, पण व्यक्तिगत कामं ही कामं एखाद्या डेपीचा आता आपल्याला विषय दिला असेल, ही फक्त होय म्हणून निघून जातात. का तर त्यांच्यावर सुद्धा प्रेशर असतं वरच्या लेवलचं. त्याच्या डीपीला ती मोटर जोडू नको, त्याच्या डीपीला ती वायर जोडू नको, या खर्डीला असलं लय दबावाचं राजकारण चालतंय. त्याच्यामुळं आपण व्यक्तिगत सर्व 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 लोकांच्या समस्यावर जेवढं लक्ष द्याल तेवढं येणाऱ्या काळात आपल्याला सुद्धा आम्ही भक्कमपणे मताधिक्य देऊ. नाहीतर हे आठशे शहाऐंशी चोवीसशे मतदानाचा मुद्दा डोक्यातून काढून टाकावा. येणाऱ्या काळात कोणत्याही मतदानाला, कोणत्याही इलेक्शनला ह्या पद्धतीचं मतदान होईल ही अपेक्षा ठेवू नका. ह्या गावातला तरुण जसा जागृत झालाय तसा या तालुक्यातला झालाय, जिल्ह्यातला झालाय, राज्यातला झालाय, देशातला झालाय. अंगठा तुटलेला पंतप्रधान मॅडम पळून गेलाय. आता चारशे पार आम्हाला भीती आहे आता. चारशे पार चारशे पार पेट्रोल होतं, चारशे पार डिझेल होतं का एक हजार चारशे पार गॅसची टाकी होती. सर्वसामान्य अडचणीत आहे. शेतकऱ्याच्या कर्जमाफी माफीसाठी सुद्धा आपण भक्कमपणे विधिमंडळात आपली बाजू मांडाल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जरी काय चुकलं असेल तर सगळ्यांची क्षमा मागतो. आणि हे चार शब्द त्या दलालाच्या चरणी वाहतो. तो दलाल कोण आहे त्याच्या त्याला माहित आहे. म्हणून त्या चमकू चमचा ठेकेदारी ह्या अवलादींनी ह्या गावाला लुटण्याचं काम केलंय ना, ह्या अवलादींना येणाऱ्या काळात त्यांची जागा दाखवण्याची जबाबदारी तुमच्या माझ्यावर आहे. हे आरामखोर, ह्या ग्रामपंचायतच्या तिजोरीला लागलेले भुंगे, ह्या अवलादी येणाऱ्या काळात आपल्याला तडीपार करायचे आहेत. म्हणून ह्या गावातल्या तरुणांनी सुद्धा पेटून उठण्याची गरज आहे. फक्त एका रस्त्यात एका रस्त्याचं काम केलं जातं आणि त्या रस्त्यावर तीन तीन वेळा बिल काढलं जातं. अशा अवलादी ह्या ग्रामपंचायतच्या गोळाच्या ढेपीला मुंगळे म्हणून लागलेले आहेत. मी भेदभेद नसतो, ह्या अवलादींना येणाऱ्या काळात जागा दाखवत असतो म्हणजे दाखवत असतो. सद्गुरू सीताराम महाराजाकडे पाठ आहे, कसलंच मागे सरणार नाही. ह्या हा विषय बोलायची इच्छा नव्हती, पण ह्या अवलादी फार माजलेत. यांनी जातीवादाचं राजकारण केलं. मॅडम, इथं हिंदूंचं सद्गुरू सीताराम महाराजाचं मंदिर आहे आणि पाच फुटावर मस्जिद आहे. गेल्या शंभर वर्षात कधी ह्या गावात जातीवाद झालेला नाही मॅडम. हिंदूंचे लोक बकरी ईदच्या वेळेला त्यांच्या सोबत असतात आणि दीपावलीच्या वेळेला हा मुस्लिम समाज या हिंदूंच्या लोकांसोबत भक्कमपणे असतो. तो राम सातपुते नावाचा उमेदवार या ठिकाणी आलता. कोण ओवेशी? तो एक चिलाटभर ओवेशी आहे. ह्या गावातलाच मुस्लिम समाज आणि हिंदू समाज असं उडवून टाकू आम्ही त्याला. कोण्या तर एका व्यक्तीच्या वागण्यामुळं ह्या गावात, देशात, राज्यात दंगल कधीही घडणार नाही. ह्या गावातला मुस्लिम समाज असेल, हिंदू समाज असेल, हे गुन्हा गोविंदांना नांदणार आहेत. आणि येणाऱ्या सत्तर वर्षात ह्या जातीयवादी राजकारण्याला हे गाव कधीही थारा देणार नाही, एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मॅडम,
कनेक्शन चार्ज मॅम द्यावे लागते.
मी भगीरथ लाईटविषयी एक अर्ज दिलेला आहे आणि पाठीमागे समाधान आवताडे आमदार असतानाही त्यांचा गाव भेट दौरा होता, त्यावेळेस मी घाडगे वस्ती टू ताडवस्ती आम्हाला आज पाच ते सहा वर्ष भगीरथची योजना होऊन लाईट आलेली नाही आहे, तर तेही नियोजन मी एम ई सी बोर्डाला दिलेलं आहे, तरी त्याचा अद्याप कुठल्याही विषय आलेला नाही. एम ई सीच्या मॅडमला विचारलं का ते म्हणतात आम्ही वरती दिले या. मग आता वरती वरती म्हणजे स्वर्गात दिले काय तुम्ही, ती तर कळू द्या.
इस्टिमेट आपण देतच असतो, डिव्हिजन ऑफिसला देत असतो, पण ते सॉर्ट आउट होऊन ते.
हा, मी हजार वेळा पठाणला बोललेलो आहे, आमदार साहेब चार वेळा बोलले, तुम्ही नाही म्हणता आम्ही वरती दिलंय. वरती म्हणजे दिलंय कुठे तेवढं सांगा आम्हाला. नाही मला तर इंद्रसभेत तर फोन करता येईल ना.
फंड कमी येतो, फंडानुसार थोडीच कामं केली जातात.
हं. तुम्ही मॅडमला सांगा ते, मग आम्हाला सांगू नका हो.
ते होतील.
आमचा फंड कमी येतो एम एस ला म्हणून आम्हाला लाईट देता येत नाही. मॅडम मी एवढ्या दिवसात तयार करून देते ना देते, काय सांगा ते मॅडमला सांगा ना.
कनेक्शन चार्ज बघून देऊया आपण.
तुमचे कोणते हे आहेत ते पठाण साहेब त्यांना बोलून विचारा तुम्हाला कितीदा फोन झालेत. नाही बोला तुम्ही, असं नको. हा सगळे आज एम एस सी सगळे म्हणल्यावर पठाण नसतेत का?
नाही आहे तिथं.
आठ ते दहा वर्ष.